उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या सहा साथीदारांना बिनविरोध निवडून आणण्यात सरकारी यंत्रणांसह पोलिसांचाही सहभाग असल्याचा खळबळजनक आरोप शिवसेना पक्षाचे नेते माजी खासदार राजन विचारे आणि मनसे नेते अविनाश जाधव यांनी रविवारी दुपारी संयुक्त पत्रकार परिषदेत केला. अर्ज माघारी दिवशी एक पोलीस अधिकारी शिवसेनेच्या उमेदवाराला शिंदेच्या शुभदीप बंगल्यावर नेत असल्याचे चित्रीकरणच यावेळी अविनाश जाधव यांनी माध्यमांसमोर सादर केले. दरम्यान प्रतिस्पर्धी उमेदवारांना बंगल्यावर बोलावून आमिष दाखवणे तसेच धमकावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून सखोल चौकशी करावी, अशी आग्रही मागणी शिवसेना आणि मनसेने केली आहे. अविनाश जाधव यांनी अर्ज माघारी दिवशी उबाठा सेनेचे उमेदवार विक्रांत घाग याला एका पोलीस अधिकाऱ्याने उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या शुभदीप बंगल्यावर नेत असतानाचे चित्रीकरण पत्रकार परिषदेत दाखले. अनेक अपेक्षांनी माघार घेण्यात झालेल्या आर्थिक उलाढालातील पैसे साताऱ्याच्या त्या ड्रग प्रकरणातून आल्याचा आरोप केला आहे. पालिका निवडणुकीत शिवसेना मनसे पक्षाचे तिकीट घेऊन उमेदवारी मागे घेणाऱ्या गद्दारांना क्षमा नाही. पक्षाला कोणतीही पूर्वसूचना न देता माघार घेणारे सध्या गायब आहेत. निवडणुका संपताच ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली आहे त्यांचा पाहुणचार आम्ही घेणारच, असा इशारा राजन विचारे आणि अविनाश जाधव यांनी भर पत्रकार परिषदेत दिला आहे.